रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
गेल्या गुरुवारी प्रकृतीमुळे काही आपलं दर्शन होऊ शकलं नाही. या गुरुवारीसुद्धा आता इतपतच आहे आज परिस्थिती, पण निदान भेट झाली, आपण त्यांच्या स्मरणामध्ये आहोत. उपासना टिकवायची असते असं म्हणतात. प्रत्यक्षात उपासना आपल्या जागी टिकूनच आहे, आपणच उपासनेत टिकायचं असतं. एवढं लक्षात ठेवलं तरीसुद्धा आपलं एक पाच वाक्यात आपलं आजचं काम होईल. इथे एक छोटासा विषय काल जो चालू आहे, याच्या आधीच्या गुरुवारी झालेला आहे, त्याच्यातला एवढा फक्त पाहू. जो पितृमार्ग आणि देवमार्ग आपण म्हटलं, त्याच्यामधले हे पितृमार्गाबद्दलचं आहे, प्रचलित आहे, तेव्हाही होतं, आजही आहे. त्या अर्थाने ते फक्त त्यातलं घ्यायचं आणि आपल्याला कालानुरूप, जसं युगानुरूप संदर्भ असं शास्त्रात सांगितलेलं आहे, युगानुरूप आजच्या कालानुरूप त्याचा अर्थ करून देणं हे भाष्यकारांचं काम असतं. सत्कर्मी पुत्र होय जरी, पितरा नरकापासून तारी, आत्मज्ञानी झाल्यावरी सुकृता ते न गणवे. सत्कर्मी जर झाला तरीसुद्धा त्यांचा उद्धार होतो. उद्धार होतो याचा अर्थ ते दुःखात असतील तर ते आनंदात राहतात. अर्थ समजून घेतला म्हणजे आपल्याला नीट कळेल. तेव्हा असंही असू शकतं की तो सत्कर्मी आहे, त्यामुळं त्यांनी सत्कर्म केली नसतील तरी सत्कर्माने जो आनंद आणि जी पुण्याई आहे ती त्यांना प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य पुत्रांच्यामध्ये आहे, म्हणजे पुढच्या पिढीमध्ये आहे. पुढच्या पिढीनं अशी काही सत्कर्म करावीत की जेणेकरून मागच्या पिढीला त्याच्यापाशी नसेल तरी पुण्याई मिळावी आणि त्याला आनंद मिळावा, समाधान मिळावं. सत्कर्मी पुत्र होय जरी, किंवा कारण दुःख म्हणजे नरक, आणखीन काही वेगळं याची व्याख्या करायची काही गरज नाही. नरकात म्हणजे दुःखात आपण म्हणतो अनेकदा, असे दुःखाच्या प्रसंगात असेल तर आपण नरकात पडल्यासारखं झालं, म्हणजे तेच ते त्यांनी त्या भाषेत सांगितलं, आपण ह्या भाषेत सांगतो. दुःख म्हणजे नरक किंवा नरक म्हणजे दुःख. तेव्हा त्यात पितरा नरकापासून तारे, जे सगळे कुणी आपली पूर्वज मंडळी आहेत किंवा आपल्याबरोबर असलेली माणसं आहेत, तर त्यांना त्यातून तारणारा तो सत्कर्मी पुत्र, तो जर असेल तर ते त्याच्या असण्याने किंवा त्या सत्कर्मांच्या परिणामानेच आनंदात असतात. तर असं काही आपल्याला करता येईल का हे शोधायचं, हे नेहमी पोथी आपल्यावर घ्यावी, अंबराव महाराज म्हणायचे तसं आहे, पोथी आपल्यावर घ्यायची. तसं सत्कर्मी पुत्र होय जरी.
संस्कृतमध्ये आपल्याकडे म्हणलेलं पण आहे की कुलम पवित्रम जननी कृतार्था, एक मोठा श्लोक आहे, आपल्या लक्षात असेल तो. कुलम पवित्रम जननी कृतार्था, तेव्हा जननीला कृतार्थ वाटावं की अरे असं पुत्र आहे, किंवा असं कोणी काय मुलगी आहे मुलगा आहे, आज काही या गोष्टीचे म्हणून म्हटलं काळानुरूप ते घेतलं पाहिजे. तर कदाचित आईवडिलांनी सत्कर्म केली नसतील पण ह्यांनी केली असतील, त्यांनी लौकिक कर्म केले असतील, या अर्थाने सत्कर्म काही पुण्याचं काही केलं नसेल तरी तो करतो आहे म्हणून त्यांचा उद्धार होतो किंवा तो करतो आहे म्हणून त्यांना आनंद होतो. कुलम पवित्रम जननी कृतार्था, तसं असं काही काम करतो आहे का, निदान आपल्याकडून आपण एवढं बघितलं तरी खूप आहे. आणि त्यातही यांना जे म्हणायचं ते वेगळंच आहे. आत्मज्ञानी झाल्यावरी सुकृता ते न गणवे. पुत्र नुसता सत्कर्मी असेल तर सत्कर्माचा आनंद राहीलच, त्यात प्रश्नच नाही. सत्कर्माला सत्कर्माचा हा जो पुण्याचा परिणाम आहे किंवा त्याची जी फळं आहेत ती चांगली येतीलच, पण त्याही पुढे तो जर आत्मज्ञानी झाला तर मग यांच्या सुकृताला न गणवे, ते मोजता येणार नाही असं म्हटलेलं आहे. तर या अर्थाने आपण इथे पुढची पिढी अशा अर्थाने घ्यायचं, सुकृता ते न गणावे. कुकर्मी झाली या पुत्र नरकी घालील सर्वत्र, म्हणून सुज्ञ सुपुत्र वांछिती सद्गतीस. ते काम मागतात त्यावेळेला सुद्धा मुलं ही सत्कर्मी व्हावी असं काम मागितलं, चांगल्यात असावी, चांगल्या मार्गात असावी असं का मागितलं तर कुकर्मी झाली या नरकी घालील सर्वत्र. म्हणजे भांडण टंडण करणारा मनुष्य जसं दुसऱ्यांची शांतता घालवतो तसं कुकर्म करणारा बाकीच्यांचे स्वास्थ्य आणि समाधान घालवतो. हे लक्षात ठेवलं तर आपल्याला अनुभवायला येण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून सुज्ञ, म्हणून याच्यासाठी सुज्ञ म्हणलेले आहे. नुसता जाणणारा नको आहे आपल्याला, जाणणारे खूप जगामध्ये आहेत, जवळजवळ कोणी जाणत नाही असं नाहीच आहे, पण सुज्ञ कोण आहे हा प्रश्न आहे. तेव्हा ज्याला चांगलं काय ते कळतं आणि ते अंमलात आणता येतो तो सुज्ञ. नुसतं सुद्धा चांगलं असून उपयोगाचं नाही, नुसतं चांगलं सगळं माहिती आहे पण ते नुसतं बोलतायत सांगतायत त्याचा काय उपयोग नाही. ते ह्यातून सांगितलं का वाचलं काय आणि ते दांडून ऐकलं काय, आणखीन कुठून इयरफोन लावून ऐकलं काय, शेवटी ते आहे ते चांगलंच आहे, माझं काय आहे. तेव्हा ह्यात पुढे ते म्हटलेलं आहे सुज्ञ, हा जो सुज्ञ म्हटला आहे सुज्ञ सुपुत्र वांछिती सद्गतीस, तर हे का असं मागितलं तर लगेच जी शंका उपस्थित होऊ शकते ती तिथं उपस्थित केलेली आहे की त्याने जर असं केलं तर ते त्याला लागू होईल, त्याची सत्कर्म त्याला लागू होतील, तो आत्मज्ञानीचा जातो तो आत्मज्ञानी होईल, मला काय फायदा आहे. जो शंका माणसाच्या मनात येणार त्यासाठीच पुढे म्हटले कोणी घेतील हा शंका. कोणाला शंका येण्याची अशी शक्यता आहे की कर्म एकाचे एका फळते कैसे सांगा ना का आम्हाप्रती. बरोबर त्याचा प्रश्न आहे की त्यांनी कर्म केले, आता हे तुम्ही म्हणताय की सत्कर्मी आहे त्यामुळे आनंद होईल, हे होईल, पण त्यांनी सत्कर्म करून मला आनंद कसा होणार? मला स्वतःला सत्कर्म करावे लागतील तर मला आनंद होईल. फळं इथे ते म्हटलं आहे फळं एकाचे एका, फळते कैसे सांगा नका, एकाचं एका कसं फळ येईल, तर याचं कारण दिलेलं आहे पुढे. फळते कैसे सांगा नका आम्हा प्रती. वाट सर्व वृक्ष छायासी क्षण एक आले वस्तीसी सवेची चाललेली दशदेशी येरा येरा काय प्राप्त. आपली सगळी प्रारब्धाची गाठ आहे. काय मुलं बाळं आई वडील नवरा बायको अमकं तमकं काय असेल ती सगळी ह्या सगळ्याची परिणाम आहे, प्रारब्धाचा परिणाम आहे. तर मग एखाद्या वृक्षाच्या छायेला जसे वाटसरू येऊन बसावेत तशी एखाद्या कुटुंबाच्या नावाच्या छायेला काही माणसं येऊन बसतात आणि त्यांची वेळ झाली की निघून जातात. मग ह्याच्यात एकमेकांना त्याचा काय उपयोग? पुन्हा प्रश्न विचारला की त्याचा एकमेकांचा संबंध काय आला? त्याचं उत्तर सांगण्यासाठी जे सांगितलं ते आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, तेवढं बघितलं तरी पुरेसं आहे आणि त्याचा विचार केला तरी पुरेसं आहे. फळते कैसे सांगा नका, वाट वृक्षशायसी क्षण एकाले वस्तीसी सवेची चाललेले दशदेशी येरा येरा काय प्राप्त. कुठून जीव आला आणि कुठे जीव गेला हे आपल्याला माहीत नाही. कुठून तरी आला होता आणि कुठेतरी गेला होता हे बरोबर आहे. बरोबर त्या अर्थाने आला नाही, बरोबर त्या अर्थाने गेला नाही. पिढी वेगळी, हे वेगळं, ज्याचे जाणं वेगळं, येणं वेगळं, कोण आधी जातो, कोण वडील आधी जातो, कोण मुलगा आधी जातो, काही कुठलंही कसं असं कुठलंही कसंही होत नाही, फक्त आपल्याला कळत नाही, हे लक्षात ठेवायला पाहिजे. ते बरोबर चाललेलं आहे सगळं. ते जे चाललेलं आहे ते जर बरोबर आहे तर मग हे सगळे असे वाटसरू जसं एखाद्या वृक्षाच्या छायेला बसावेत आणि आपापलं काय ते वेळ झाली की निघून जावेत. तर असं असताना मग ह्याचं कर्म त्याला, हा जो तुम्ही म्हणताय की सत्कर्म झाला तर त्यांना आनंद होईल त्या अर्थाने, तर ते उद्धार केले कुळाते वगैरे हे कशावरून म्हणता? सुकृता ते न गणवे, तर याला कारण काय? त्यांनी म्हणजे थोड्या वेगळ्या रसाचा हा दृष्टांत आहे. अगदी आपल्याकडे सगळे नवरस मानलेले आहेत, त्यात बीभत्स रससुद्धा आहे, सगळेच रस आहेत. तर त्याच्यामधला शांतरस हा सर्वात, जसा ज्ञानेश्वर माऊली म्हणली तसं शृंगाराचे माथी पाय ठेवी असा आहे. म्हणजे तो सगळ्यात त्यांनी शांतरस सर्वश्रेष्ठ मानला आणि तेच खरं आहे. पण इथे त्यांनी अगदी स्पष्ट कळावं म्हणून सांगितलं की जसं तुम्ही म्हणलात, म्हणजे हे सांगणारे आणि बोलणारे असा संवाद चालू, जसं दासबोधामध्ये आहे तशा पद्धतीची ही रचना आहे, आपल्या लक्षात येऊ शकेल की तुम्ही जर असं म्हणत असाल तर वाटसरू वृक्षशायसी क्षणा एकाले वस्तीसी सवेची चालले दशदेशी येरा येरा काय प्राप्त येची दृष्टांती विवेचन करू हवे सावधान. म्हणून आपल्याला सावधान केलेलं आणि एक धावळी सांगितलेल्या आहेत, तेवढ्या वाचल्या की आपल्याला पुरेस होईल. तर येची दृष्टांची विवेचन करू हवे सावधान, एकाचे कर्म एका लागून भोवते की नाही हा प्रश्न आहे. <laughs> एकाचं कर्म दुसऱ्याला भोवतं का त्यालाच भोवतं? त्याला तर भोवतच, पण त्याच्याबरोबर दुसऱ्याला भोवतं का असं विचारलेलं आहे. तेव्हा उदाहरण दिलेलं आहे, पाहू एक ही दृष्टांती विवेचना. कोणी एके धर्मशाळे पांथिक समुदाय जमले, संगती परिणाम लाधले कैसे पहा. दृष्टांताने दोन्ही परिणाम सांगितलेले आहेत. त्या काळात धर्मशाळांचा मोठा वावर होता. आज तुम्ही कंपॅरिझनमध्ये लॉज घ्या आणि म्हणजे ह्याचा सगळ्याचा अर्थ स्पष्ट होईल काय. तर कोणी एके धर्मशाळे पांथिक समुदाय जमले, सगळं काय झालं, समाज जीवनाचं कॉमर्स झालं सगळं, त्यामुळे हा घोटाळा झाला. तिथं धर्मशाळा होती, धर्माकरता करायचं ते माझं कर्तव्य म्हणून ते आहे. गृहस्थ हा सुद्धा त्याच्या सुखोपभोगासाठी नाही आहे, तो आश्रम म्हणून आहे, तो मला घ्यायला पाहिजे, कारण तो त्यांनी घेतला म्हणून मी आज आहे, मी घेतला तर पुढची पिढी राहील, हा माझा त्यातला समाज जीवनातला वाटा आहे. आता ती राहील का नाही ते भगवंत ठरवेल, पण माझं काम मी करायचं ते आश्रम पद्धतीनं करावं असं सांगितलं आणि तसंच केलेलं माणसांनी ज्यांनी केलं त्यांना लाभलं आहे. आणि आश्रम पद्धतीत हे पण आहे की मी गृहस्थाश्रमात मुक्काम देऊन बसून राहायचं नाही हे पण लिहिलेलं आहे, म्हणून तो आश्रम आहे. तात्पुरतं थांबण्याची जागा म्हणजे आश्रम, त्या अर्थाने ती तात्पुरती थांबण्याची जागा आहे. काय मोठा मधला आश्रम 25 वर्षाचा असेल, नाही तर 40 वर्षाचा असेल, 30 वर्षाचा असेल, तर तिथं मुक्काम ठोकून राहायची जागा नाही. पुढचा आश्रम आहे तो तात्पुरतं आपल्याला विश्राम मिळावा म्हणून ठेवलेली जागा आहे ना, मग तिथे थांबला. तसा हा गृहस्थाश्रमात थांबला आणि तिथून पुढे वानप्रस्थाला चालला, तोही एक तात्पुरताच आश्रम आहे. आणि संन्यस्त म्हणजे तिथे आश्रम नाहीच आहे, तिथे त्यांनी सगळं सोडलेलं आहे. आता सगळं सोडले ते भगवंतावर सोडले, म्हणजे आता त्याचं स्वतःचं काही राहिलं नाही. ही वाटचाल सांगितलेली आहे, ती वाटचाल जशा पद्धतीने ज्यांनी केली तर त्यांचं बरोबर चाललेलं असतं सगळं. आणि ह्या वाटचालीत जे रेंगाळतात किंवा फार पुढे जातात त्यांचा घोटाळा आहे, तर त्यामुळे दुःख होतं. तर ह्याचा संबंध कुठे आला, तर जीवनाचं काय झालं तर हे कमर्शियलायझेशन झालं. प्रत्येक गोष्ट, वस्तू, पैसा माझ्या सुखाशी संबंधित झाली, मग ती म्हातारपणी असो, तरुणपणी असो, लहानपणी असो, कसंही असो. तर तिथे त्या काळात हे तसं नाही आहे. म्हणून लॉजला किती भाडं ते वाढतं, ते कमी होतं, सीझनप्रमाणे कमी होतं. थंडी पडली की तिकडे पावसाळ्यात कोणी एकदम रेट खाली येतात, आपल्याला माहिती आहे. त्या तिथे मग हिल स्टेशनला रेट एकदम खाली, फुकटात राहतो म्हटलं तरी राहा बाबा, निदान केर कचऱ्यापुरती दे, एवढं काढण्यापुरतं एवढं झालं तरी चालेल म्हणतात. मग 2000 रुपये, मग 5000 रुपये रूम, मग 10,000 रुपये रूम, मग ते सगळं ते उकडायला लागले की सुरू. हे सगळं का तसं झालं? धर्मशाळेत हा प्रश्नच नाही. धर्मशाळा धर्मणारा धर्मापोटीच करतोय, तो म्हणतो माझं कर्तव्य आहे. तसं गृहस्थाश्रमाचं आतिथ्य हे कर्तव्य आहे, तसं हे कर्तव्य आहे. हे कर्तव्यामध्ये कशाची अपेक्षा नसते, तर तिथपर्यंत नेऊन त्यांना ठेवणं हे काम मोठं सगळ्या धर्माने हे काम केलेलं आहे. कोणी एके धर्मशाळे पांथिक समुदाय जमाले, इथल्या दृष्टांताचा संबंध बघूया. कोणी एके धर्मशाळे पांथिक समुदाय जमाले, ते पांथिक असतात धर्मशाळेत राहणारे. मग अशी म्हटलं तसं मुक्कामी नाहीत, तसं प्रपंचामध्ये मुक्कामी असू नये. किती वर्ष झाली तरी गृहस्थाश्रम सुटतच नाही. सगळ्यात न सुटणारा आश्रम तो हा, बाकीचे आश्रम सुटतात, शिक्षण लवकर संपवता येतं, सगळं होऊ शकतं, पण गृहस्थाश्रम सुटत नाही. कारण सर्वात सगळ्या इंद्रियांना बांधून ठेवणारा आश्रम तोच आहे, मनापासून षष्ठाने सगळ्यांना. तेव्हा तो त्यामुळे तो सुटत नाही. तर इथं धर्मशाळा आहे, तर तिथे कोण जमतात, तर धर्मशाळा आहे तसं गृहस्थाश्रमामध्ये जशी 5 माणसं जमली आणि प्रपंच तयार झाला, तसं धर्मशाळेमध्ये पांथिक येतात. पथ म्हणजे आपला मार्ग ना, तो पथी नाही, तर त्याच्यातनं जो पांथीन जाणार आहे तो पांथिक आहे तिथे, तो फक्त त्या वेळच्या ते काय काय आता मुक्काम आहे, याच्यापुढं रात्रीचं चालणं शक्य नाही, म्हणून जवळ कुठं धर्मशाळा आहे तिथं उतरला आहे तो जाण्यासाठी आहे.
उतरला तो राहण्यासाठी नाही, ती रात्र त्याला तिथं काढायची, तसं त्याचं काढायचं. दोरी प्राचीनाची दोरी तसं आहे, तसंच संसारी असावं, नसेल तर त्रास असतो. तेव्हा पांथिक समुदाय जमले, कोणी एके धर्मशाळी पांथिक समुदाय जमले. धर्मशाळेमध्ये हे पांथिकांचे समुदाय जमतात. त्या दिवशी तिथे तिथे कोण येणार आणि कोण जाणार हे माहीत नाही, म्हणून ती धर्मशाळा आहे. तर त्या अर्थाने मागे आपल्याला त्या राजाची गोष्ट जशी सांगितली होती, त्याच्या दारात जाऊन त्याच्या राजवाड्यात जाऊन थेट कोणालाही न मानता तो साधू बसला आणि वगैरे गोष्ट ते मागे बोललो होतो. तर तो बसल्यावर ते सगळ्यांना अस्वस्थता आली. त्यांनी त्याला उठा म्हणले, ते म्हणले नाही उठणार, उठणार नाही. साधूला उठवायचं काम तसं सोपं नसतं, तर त्यामुळे ते पोलीस पाठवून जमण्यासारखं काम नाही. यांना पकडायला आले नाही प्रभूंना, हात वर केले ते वरच राहिले हात, ते पुढे येईनातच. शेवटी आम्हाला सोडवा म्हणायची वेळ आली प्रभूंकडून, आपल्याला माहिती. तेव्हा अशा तऱ्हेचे सत्ता आहे, त्यामुळे साधूंना हलवता येईना. तेव्हा ते राजापर्यंत गेला, आत तुमच्या राजवाड्यात येऊन बसला आहे, हलत नाही आहे, कोणाच्या सांगण्याला जुमानत नाही. पण त्या त्या काळातले जे प्रधान म्हणून त्यांचे सचिव काय त्या पद्धतीचे ते सगळे झाले. तेव्हा जे म्हटलं होतं त्या गोष्टीत तसं आहे. राजा स्वतः आला, त्यांनी विचारलं की तो म्हणला, अहो तुम्ही येऊन बसलाय, हा माझा राजवाडा आहे. ठीक आहे, असेल, तुझा आहे, तू इथे पहिल्यापासून तू इथेच आहेस का? ठीक, इथेच आहे. म्हणजे जन्म तिथं झाला. मग तेव्हा तू जन्म झाल्या वेळेला हा राजवाडा बांधला का? नाही, तो त्याच्या आधी होता. त्यावेळेला कोण राहत होता? वडील राहत होते आमचे, ते मोठे राजे होते. त्याच्या आधीचा राजवाडा आहे का? हो, त्याच्या आधीच आहे. त्याच्या आधी कोण राहत होतं? आमचे पणजोबा राजे होते, ते राजे राहत होते. अरे म्हणजे तुझ्याकडे सुद्धा ये जा दिसती म्हणले, तुझा कुठला आला? ते राहिले नाहीत, तुझे वडील राहिले नाहीत, तू राहशील याची आता खात्री नाही, मी राहिलो तर काय बिघडलं? ते आज सगळ्या येण्या जाण्याचीच वाट दिसते. म्हणजे धर्मशाळेमध्ये ह्याच्यापेक्षा काय वेगळं नसतं म्हणले. आता तुम्ही जास्त वेळ राहिला आणि एकाच जागी राहताय, एवढीच अडचण आहे, तेवढी जरा दूर केलीस तर तुझंच कल्याण होईल. मला तर काय इथे राहायचं तर बाहेर राहून राहीन, पण तुझ्या लक्षात आलं की कुठे राहतोयस, तर हे लक्षात राहून जाण्यासाठी जसं म्हटलं तसं हे पांथिक समुदाय जमले. हे सगळे पांथिक समुदाय आहेत जमलेले आहेत, ते सगळे पांथिक आहेत. असा एवढासा शब्द आहे दृष्टांतासाठी घेतलेला. संगती परिणाम लाधले कैसे ते पहा. एक काय, कोणाचा कर्ण फुटला, दुर्गंध वायू कोंदला, कोणी करी वमनाला चिळस आली, कोणी ढेकूण आणीती, वस्त्रातून उवा निघती, ढास ढासोनी जागविती समस्तासी किती एक. धर्मशाळेत जरी आला असला तरी त्याला समजा ठाय ठाय खोकला लागलेला आहे, काय करणार तो? शेजाराचा मनुष्य आता घोरणारा माणूस असला म्हणजे दुसरा मनुष्य जागा, अर्थात त्याचं स्वतःचं म्हणणं तसं कधीच नसतं. आपण तो त्याला मध्येच जाग येते तेव्हा म्हणतो काय झोप नाही. हे खरं शेजारचा म्हणणार तो मी म्हणणार होतो तुम्हाला, पण तो संधीच देत नाही त्याला. तर त्यामुळं आता काय त्याला इलाज नाही. तसं आहे आता तसं ह्याला जर ढास लागलेली आहे आणि तो रात्रभर जर खोकत राहिलेला आहे, आता त्याचा पर्याय नाही मला समजू शकतो, पण त्याला तो खोकत राहिला आहे तर बाकीच्याला त्याला हरिजागर करणंच भाग आहे, दुसरा काय मार्गच नाही हो. म्हणजे ते तरी मार्ग असला तर माहिती नसेल तर त्याच्यावर त्रास त्याचा होणार त्याला. तो बघा म्हणा कुठे आम्ही या धर्मशाळेत आलो हे आले नेमके त्याच वेळेला आणि त्यातही खोकत बसले, आम्हाला रात्रभर आता त्रास आहे. तर पीडिती म्हणून म्हटलं शेवटी ढास ढासोरी जागविती समस्त अशी. आता असं धर्मशाळेत आलेल्या पांथिकाची अवस्था झाली.
पीडिती ऐसे अधम आता पाहू ते उत्तम, ज्यांची संगती आरामा इतर असते. तेही असेच पांथिक आलेले आहेत, तेही धर्मशाळेतच आलेले आहेत. ज्यांची संगती आराम इतरासी देई, कोणी हरिभजन करीती. आलेले रात्री भजनाला बसले. आता बाकीच्याला काय त्याची माहिती पण नव्हतं, त्याच्या डोक्यात कधी आलं नाही आजपर्यंत. पण हे करतायत, पडून राहिलोय, पडून ऐकायला तरी काय बिघडलं, करू काय करायचं, म्हणून भजन ऐकत बसले. भजन ऐकता ऐकता बरं वाटलं म्हणून उठून बसले, उठून बसले म्हणून जवळ जाऊन बसले, म्हणून भजनात रमले. आणि मग त्यांच्या लक्षात राहिले आपण केव्हा ह्या भगवंताच्या राज्यात गेलो, किती आनंदात गेलो, हे कळलं नाही. त्यामुळं कोणी हरिभजन करीती श्रवणी पियुष सिंचिते. आमची पंचपदीची पद्धत आहे किंवा आमची रात्री रोज भजनाची पद्धत आहे म्हणून बसले. ते त्यांच्या कामासाठी जसं तो त्याला डास लागली, त्याचा त्रास झाला, तसं हरिभजन झालं तर हे होईल. कोणी हरिभजन करीती श्रवणी पियुष सिंचिते. त्याच्यापेक्षा काय सांगायचं की हरिभजनामध्ये जे कानावर पडतं, आपल्या कानावर खूप पडते आणि खूप पडावं म्हणून खूप प्रयत्न करतो आपण, पण ते कानावर पडल्यानंतर शेवटी आपल्याला ENTकडे जावं लागतं. अवस्था आहे. अलीकडे ऐकू कमी येतं. इतक्या लहान वयात जसं चष्मा लागतो तसं इतक्या लहान वयात ऐकू कमी काय येतं, तर ते ज्या डेसिबलला ऐकतायत ते ऐकू नका असं म्हणायची वेळ येते त्यांना, किंवा ते सांगून देतात मग तुम्हाला हे लावावं लागेल ते लावावं लागेल. इथे काय होतंय, श्रवणी पियुष सिंचते. भजनामध्ये माणसाच्या कानावर अमृत अमृत पडतं, त्याला कळत नाही, त्याला काही इलाज नाही, त्याला ते अमृत वाटत नाही, केव्हा एकदा संपेल असं वाटतं. आता ह्याला काय करायचं? हे ज्ञानेश्वरी फार छान वर्णन केलं, पण आपण तिथे बघू. श्रवणी पियुष सिंचिती कोणी मधुर गायन करीती आनंदविती सकाळासे. अत्तरे माखिती कोणी दीप लाविती ठेवोनी देशोदेशीचे ज्ञान कथुनी चित्तरंजन करीत आते. असे सुद्धा पांथिक धर्मशाळेत येतातच ना, ती धर्मशाळाच ना. हे आधी आले, त्यांनी रात्र जागवली, त्रास झाला, जागरण झालं, हे सगळं झालं. पण असेही पांथिक येतात की हे कोणी हरिभजन करीती श्रवणी पियुष सिंचिती, कोणी मधुर गायन करीती आनंदविती सकळासी. अत्तरे माखिती कोणी, त्यांनी स्वतःला अत्तर लावले पण शेजाऱ्याला सुगंध देतोय. दीप ठेविती लावोनी. कोणी रात्रीच्या वेळेला धर्मशाळेत दिवाबत्ती करणं हा सुद्धा एक धर्मच आहे तिथला. तर ते येणार आणि त्याच्याकडे ते असेल तर तेवढं तरी करावं, ती त्याचं उतराई होण्याचा भाग आहे. तर त्यामुळं त्यांनी अत्तरे माखिती कोणी दीप ठेविती लावोनी देशोदेशीचे ज्ञान कथुनी चित्तरंजन करीतात. देश विदेशातलं केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार वगैरे जे काय होतं आपल्याला पाठांतराला पूर्वी आठवत असेल लोकांना, तर तसं देशाटन केलेले असल्यामुळं आणि ते पांथिक आहे, त्याचा अर्थ ते कुठून तरी कुठेतरी निघालेलेच आहेत. त्या ते कुठून तरी आले, तिथलं त्यांना काहीतरी माहिती आहे, इथं आले इथलं इथलं कळलेलंच आहे आणि पुढचंही त्यांच्या डोळ्यासमोर आहे. अशा माणसाकडून आपण बहुश्रुत होतो, त्या गावी न जाता तिथलं सगळं ज्ञान आपल्याला मिळालं. तर हे दीप ठेविती लावोनी तसे देशोदेशीचे ज्ञान कथुनी चित्तरंजन करीताती. असो ऐसे बहुत जन गुंतली पाहोनी आश्रयस्थान सुखदुःख भोगिती जाण संगती सारखे.
तेव्हा आपण जशी संगत धरू तशी बुद्धी आपल्याला होते. तेव्हा कशाची संगत करावी त्याच्यासाठी हे आहे. आणि हे त्यांनी कशी केली त्या अर्थाने एका ह्याचं तैसे कुळाभिमानी गुंतले, पुत्रस्नेहे जे भ्रमले, त्यासी पाहिजे भोगिले पुत्रकर्म. तेव्हा असणार तर असणारच, पण सत्कर्माचा ह्याचा परिणाम त्याच्यावर होणार, तसा ह्याच्या दुष्कर्माचा किंवा दुर्विचारांचा परिणामसुद्धा त्यांच्यावर होणार. एकाचे एका फळ कसे, ते त्याचं उत्तर आहे की तिथे ते भजन करतायत, हे करीत नाहीत, पण हे भजनाला नुसते आले म्हणून त्यांच्या कानावर भजन पडलं, काही शब्द विचार जागृत झाले, काही भाव जागृत झाला, कुठला तरी भगवंत आज झोपलेला आहे तो जागा झाला, हे भजनाने हे सुद्धा साधतं. वास्तविक त्यांनी भजन केलं, आपण नाही केलं, पण आपल्या कानावर पडलं तर त्यांच्या कर्माचा परिणाम मला नाही का होत, हे त्यांनी दृष्टांताने सोडवलेलं आहे. कर्म त्यांचं, हरिभजनाचं खरं पुण्य त्यांना मिळायला पाहिजे, पण हरिभजनाचं माझ्या कानावर सहज पडल्यामुळे त्या कर्माचा परिणाम म्हणून मलासुद्धा काहीतरी मिळून जातं. यासाठी आपल्याकडे सत्संगतीचं सर्वात मोठं महात्म्य सांगितलेलं आहे. तसं कुळाभिमानाच्या जसं ज्याच्या संगतीत राहील तसं आणि घेईल तसं, नुसतं संगतीत राहील तसं नाही आहे, घेईल तसं असं पण आहे. तिथे हरिभजन चालले, मी कानात बोळे घालून बसलो तर काय होणार, त्याचं हरिभजन होईल, त्याचं कर्म त्याला. पण मला जर समजा जर मी कान उघडे ठेवले असले आणि माझं जर अवधान एकले दिजे मग सर्व सुखाचे पात्र होईजे, तेवढं जर माझं अवधान त्यांच्याकडे असेल तर मला काय मिळायचं ते मिळेलच ना. त्यासाठी ते हरिभजन चाललेले आहे. मग ही जर भावना असेल तर ते मनुष्य मिळवून जाईल जाता जाता. म्हणून कोणाच्या कशा संगतीत राहील तसं, तैसे कुळाभिमानी गुंतले, पुत्रस्नेहे जे भ्रमले, त्यासी पाहिजे भोगिले पुत्रकर्मा. तेव्हा अशा अर्थाने हा वरून सांगितला. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा संगती परिणाम लाधले कैसे ते पहा. तेव्हा संगतीचे परिणाम होतात म्हणून संगतीविषयी अत्यंत सावधान असावं. आपल्याला सुद्धा कल्पना असेल, सतत पैशाचा विचार करणाऱ्या माणसाच्या सहवासात राहिलो की नाही, आपल्याला पण वाटतं एकदा बघूया इंडेक्स काय आहे, हे काय आहे, मार्केट कसं आहे. आपल्या डोक्यात पण नाही कधी, पूर्वी माहीत पण नाही, विचारसुद्धा केला नाही, करावासा सुद्धा वाटला नाही, पण तिथं राहून राहून वाटायला लागलं का तिथं रोजच ते चर्चा चालू होतात. सारखं ऐकून ऐकून माणसाला वाटायला लागतं. आपल्याला जर सकाळपासून कोणी जरा चेहरा तुमचा बरा दिसत नाही, आज काय होते का, आज काय होते का, असं एक 10 लोकांनी मग ह्याच्यात प्रयोग आहेच, तो मानसशास्त्रात प्रयोग आहेच, ठरवून बरोबर एखादी विचारायचं, 1-2 तास गेले की आलेल्या माणसाने फक्त विचार, खरंच काय तुम्हाला आज होते का, त्याला काय संबंध नाही, काय नाही, फक्त सांगून ठेवलेले आहे. तर त्याला खरोखर संध्याकाळी तो आजारी पडतो असं साधारणपणे निष्कर्ष आत्तापर्यंत सगळे असे आहेत. दुपारी आलेल्याने जर 2 वाजता पुन्हा तसंच विचारलं की तुमचा खरा चेहरा खरंच पडलेला दिसतोय, काय होत तर नाही ना तुम्हाला, म्हणजे त्याला खरोखर काय होत नाही, त्यांनी 10 वेळा मनाशी बजावले, पण इतकी माणसं विचाराने भेटल्यावर संगतीनं हळूहळू त्याला नुसत्या विचारानेच झाले. तेव्हा संगती कितीही प्रकारची आहे माणसाकडे, जेवढी इंद्रिय आहेत तेवढी संगती आहे आणि त्याहीपेक्षा मनाची संगती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या संगतीत प्रत्येक वेळेला सावधान राहून भगवंताकडे नेणारी कोणती आणि भगवंतापासून बाजूला नेणारी कोणती हा विचार ज्याचा त्यांनी करायचा. संगती परिणाम लाभतील एवढं नक्की, एवढं सांगितलेलं ते आजही अनुभवायला येतं कुठेही गेलं तरी. गप्पाष्टक आहे, गप्पाष्टकात जाऊन बसला की मनुष्य गप्पाष्टक अष्टक का म्हणतात तुम्हाला काय माहीत नाही, एखाद्या वेळा विचार जाऊ देतात त्यात शिरत नाही. पण समजा ते 8 असतील तर समजा हा 9वा होतो त्याच्यातला. तेव्हा अशा तऱ्हेचे हे लगेच ते त्या गप्पा तो केव्हा सामील होतोय त्याचं त्याला कळत नाही. हे संगतीचं वैशिष्ट्य की त्याच्यामध्ये त्याला नकळत त्यात सामील करून घेण्याची क्षमता आहे. आता संगतीत जर अशी नकळत सामील करून घेण्याची क्षमता असेल आणि तिची आपल्याला कल्पना असेल तर मग आता कुठल्या संगतीत राहायचं हे आपण ठरवायचं, कारण शेवटी ती संगतीत तुम्हाला नकळत परिणाम काढणार. मग आता ती कशाचा करणार ते उघड आहे. हे वर सांगितलं तसं तो ढासा ढासवणी जागावी ती तेही शक्य आहे. विचाराच्या बाबतीत चुकीचे कुतर्की असतील तर कुतर्क होईल, आणि जर सत्संगतीत असाल तर सत्संगतसुद्धा नकळत मनाला लागून जाईल आणि मग तुम्ही चांगल्या विचाराकडे वळाल, हे त्यांना म्हणायचं आहे. म्हणून संगती परिणाम लाभलेले कैसे ते पहा असं म्हणून त्यांनी हा परिहार याचा केला आणि उदाहरण देऊन मग पुढचं त्या करोनी बहुविचार रावाजे आनंद थोर आठविती देवाचे उपकार स्तविती पुन्हा पुन्हा. म्हणून आपल्याकडे जे म्हटलेलं आहे बहुत सुकृताची जोडी, ते खरं आहे. संगतीच्या परिणामात काय झाले कलीमध्ये, मध्ये मी युगाच्या भाषेमध्ये काही फरक सांगतो तर तसं तो सांगतो की अगदी आपल्या पूर्वी पुष्पासंगे वगैरे ते सगळं आपण म्हणत होतो, माती सवास लागे वगैरे. आता तसं होत नाही. आता कलियुगामध्ये मातीला फुलं पडली तर मातीला वास लागत होता त्याचा, आता फुलांनाच मातीचा वास लागतो, अशी काय याला कली म्हणायचं. यावरनं आपण काय ते ओळखून आपल्या मार्गात चालू आणि संगतीच्या बाबतीत काय सावधान राहायचं तर, आणि ते कुठे राहता येईल आणि त्यासाठी कुठे थांबावं, कुठे जावं आणि कुठे राहावं हे ठरवावं, म्हणजे हे पुढचं काम सोपं होईल. पान 149 पद 215. मन विस्तारी थोडे मनुजा, मन विस्तारी थोडे मनुजा, देव सोयरा करी, मनुजा देव सोयरा करी. मन विस्तारी थोडे मनुजा, मन विस्तारी थोडे मनुजा, देव सोयरा करी, मनुजा देव सोयरा करी.
स्वार्थाच्या कोशात निरंतर, स्वार्थाच्या कोशात निरंतर, जगाकडून सुख हवे जन्मभर, जगाकडून सुख हवे जन्मभर, जगती वाटे मीच बरोबर, जगती वाटे मीच बरोबर, प्रतिक्षणी का स्वतःस घेशी, प्रतिक्षणी का स्वतःस घेशी, अशांती रे पदरी, अशांती रे पदरी, मनुजा देव सोयरा करी, मनुजा देव सोयरा करी. भावशून्यता तशा वासना, भावशून्यता तशा वासना, अहं पूर्तीच्या कृती कल्पना, अहं पूर्तीच्या कृती कल्पना, किती करी तू जगी वल्गना, किती करी तू जगी वल्गना, खोल मृत्यू पलीकडे तयानच, खोल मृत्यू पलीकडे तयानच, किंमत देवा घरी, किंमत देवा घरी, मनुजा देव सोयरा करी, मनुजा देव सोयरा करी. मनुष्यत्व ही झेपन साधी, मनुष्यत्व ही झेपन साधी, क्षुद्रपणाची टाक उपाधी, क्षुद्रपणाची टाक उपाधी, देवकार्य ही घेई संधी, देवकार्य ही घेई संधी, मना तारुनी नेई दीना, मना तारुनी नेई दीना, जनात से उद्धरी, जनात से उद्धरी, मनुजा देव सोयरा करी, मनुजा देव सोयरा करी. मन विस्तारी थोडे मनुजा, मन थोडे मनुजा देव सोयरा करी, मनुजा देव सोयरा करी, मनुजा देव सोयरा करी. जानकी अनुस्मरण जय जय राम.